अंबे मातेच्या दरबारात भारतीय जवानांना सांगीतिक आदरांजली. कोपरीतील चैत्र नवरात्र उत्सव रॉकस्टारकडून सोनू निगम, श्रेया घोषाल आणि अर्जित सिंग यांच्या गाण्यांचा जलवा. सहाव्या दिवशी देवीच्या दर्शनासाठी भाविकांची रीघ. संदेशे आते है, मेरा रंग दे बसंती अशा देशभक्तीपर गीतांनी देशाच्या सीमेवर लढणाऱ्या तसेच शत्रूशी दोन करत शहीद झालेल्या भारतीय जवानांना ठाणे पूर्वेतील श्री अंबे मातेच्या दरबारात सांगीतिक आदरांजली वाहण्यात आली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या पुढाकाराने कोपरीतील संत तुकाराम मैदानात धर्मवीर आनंद दिघे प्रतिष्ठानच्या वतीने सुरू असलेल्या चैत्र नवरात्र उत्सवात 9 दिवस वेदमंत्रांच्या घोषात नवकुंडात्मक सहस्त्रचंडी महायाग सुरू आहे. तसेच विविधतेने नटलेल्या आणि मंत्रमुग्ध करणाऱ्या सांस्कृतिक भक्तिमय कार्यक्रमांना रसिकांचा उदंड प्रतिसाद लाभत आहे. रविवारी सहाव्या दिवशी प्रसिद्ध गायक सोनू निगम, श्रेया घोषाल आणि अर्जित सिंग यांच्या गाण्यांचा जलवा युवा रॉकस्टार गायकांनी सादर केला. यावेळी देवीच्या दरबारात मुख्यमंत्र्यांच्या पत्नी सौ. लता एकनाथ शिंदे, वडील संभाजी शिंदे, माजी आमदार रवींद्र फाटक, नरेश म्हस्के, राम रेपाळे, जयप्रकाश कोटवानी आदींसह अनेक शिवसेना नेते तसेच पदाधिकारी उपस्थित होते. येत्या 18 एप्रिलपर्यंत सुरू असलेल्या या महाउत्सवात सोमवारी रासदांडियाचे आयोजन करण्यात आल्याची माहिती नवरात्र उत्सवाच्या संयोजकांनी दिली. रविवारी Rockstar hits of Sonu Nigam, Shreya Ghoshal आणि अर्जित सिंग आदी प्रसिद्ध गायकांनी गायिलेल्या संगीत नजराण्याचा रसिकांनी आस्वाद घेतला. यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित महिलांनी हिंदी, मराठी भाषेतील सुमधुर गीतांवर फेर धरून आनंद लुटला. कार्यक्रमाच्या समारोपाला देशाच्या सीमेवर लढणाऱ्या तसेच शत्रूशी दोन हात करत शहीद झालेल्या जवानांप्रती आदर व्यक्त करण्यासाठी रॉकस्टार गायकांनी संदेशे आते है, घर कब आओगे, मेरा रंग दे बसंती यासारखी देशभक्तीपर गीते सादर केली. चैत्र नवरात्र उत्सवातील या कार्यक्रमांना मोठ्या संख्येने भाविकांची उपस्थिती असते.
ऐसी बोली तेरे नैनों ने बोली, जाऊं मैं डोली, ऐसी लगे तेरी बोली में तू मेरा.
कोण नाही?
तूने बातें खोली, कच्ची दाखोली पिरोली, बातों की रंगोली से ना खेलूं ऐसे होली मैं.